नमस्कार माझ्या मित्रांनो, आता आपण घरातल्या घरात 10 रुपयाची मेहंदी कशी लावायची डोक्याला ते बघणार आहोत. मी प्रेम दुल्हन मेहंदी घेतलेली आहे काळ्या कलरची. ती बाउलमध्ये कट करून व्यवस्थित कालवत आहे. ती जास्त पातळ कालवायची नाही आणि जास्त घट्ट पण कालवायची नाही. पातळ कालवली की ती सगळी वगळते आणि कपड्यांना लागते आणि ते घाण दिसतं. आणि जर घट्ट कालवली तर ती डोक्याच्या केसांच्या मुळांपर्यंत पोचत नाही. त्यामुळे व्यवस्थित त्याची पेस्ट करायची. आता हे बघा, हे मी छान पेस्ट केलेली आहे. आता मी आधी सुरुवातीला मिशांना लावून घेतो. मिशा माझ्या सगळ्या पांढऱ्या झाल्यात त्या सगळ्या, आणि एक्स्ट्रा लावून घ्यायचं थोडंसं, जेणेकरून कडाची काळे केस हे होत नाही, काळे व्यवस्थित होतात, पांढरे राहत नाही. आणि सोबत एक ओलं फडकं घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ते पुसता यावं. कानाच्या साईडनं लावताना जरा काळजी घ्यायची. कानाला जर लागलं तर ते काळं तसंच राहते, त्यामुळं ओल्या फडक्यानं कान स्वच्छ पुसून घ्यायचा. पाठीमागं लावताना व्यवस्थित अंदाजे हिशोबानं लावायचं, जेणेकरून ते कुठं मानाला लागू नये असं हिशोबानं व्यवस्थित लावून घ्यायचं. अशा तऱ्हेने मी काळी मेहंदी लावलेली आहे. आता ओल्या फडक्यानं मी ते स्वच्छ साईडनं बॉर्डर पुसून घेणार. आता हे मी डोकं धुतलेलं आहे आणि ते पुसून घेतले. एक अर्धा तासाने डोकं धुतले. अशा तऱ्हेनं आपले सगळे केस काळे झालेले आहेत. अशा तऱ्हेनं आपण व्यवस्थित 10 रुपयामध्ये हे काम केलेलं आहे. Thank you.